मंडळी, स्वतंत्र बलुचिस्तानची मागणी करणाऱ्या balochistan लिबरेशन आर्मी या संघटनेनं 11 मार्चला पाकिस्तानमधील जाफर एक्सप्रेस हायजॅक केली. आपल्या मागण्या पूर्ण करण्यासाठी तसंच बलुचिस्तानचं पाकिस्तानकडून होणारं शोषण थांबवण्यासाठी हा हल्ला केल्याचं या संघटनेकडून सांगितलं गेलं. पण balochistan हा बहुसंख्य मुस्लिम समाज असणारा भाग, तरीही बलुचिस्तानमधले अनेक लोक आजही स्वतःला पाकिस्तानचा भाग मानत नाही. त्यामुळे त्यांनी पाकिस्तानात राहून पाकिस्तानशीच हा संघर्ष सुरू केलाय. तुम्हाला आश्चर्य वाटेल, पण याच बलुचिस्तानमध्ये एक जमात आहे, ती म्हणजे बुगटी मराठा ही जमात. फक्त नावाला मराठा नाही, तर या जमातीतले लोक आजही मराठी संस्कृती आणि परंपरा जमेल तशी पाळतायत आणि जपतायत. आणि हेच लोक नाना पाटेकरांच्या तिरंगामधल्या
मराठा मरता या मारता है.
या डायलॉगवर थिएटरमध्ये अक्षरशः धुडगूस घालतात. पण हे लोक नेमके पाकिस्तानात पोहोचले कसे आणि बलुचिस्तानातले मराठा नेमके आहेत तरी कोण? एकंदरीतच त्यामागचा इतिहास काय जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय गाजावाजा. तर मंडळी, तुम्हाला रॉय या चित्रपटातलं जॅकलिन फर्नांडिसचं चिटिया कलाइया वे हे गाणं आठवत असेल किंवा सनी लिओनीचं बेबी डॉलम सोनेदी हे तरी नक्कीच आठवत असेल. हे दोन्ही गाणी प्रचंड गाजली होती. पण तुम्हाला माहितीये का, ही दोन्ही गाणी एका मराठी माणसानं लिहिलेली आहेत. मराठी म्हणण्यापेक्षा एका मराठा माणसानं लिहिलेली आहेत. आणि विशेष म्हणजे या मराठा माणसाचं नाव आहे सब्ज अली बुगटी. नाव ऐकून थोडंसं आश्चर्य वाटेल, पण हे सब्ज अली बुगटी हे बलुचिस्तानमधले मराठा आहेत, जो balochistan पाकिस्तानमध्ये आणि गेल्या काही दिवसांपासून चर्चेत आहे. पण आपली चर्चा बलुचिस्तानमधले मराठा ही आहे. तर हे मराठा तिथे पोहोचले कसे? तर अवघ्या हिंदुस्थानाला भगव्या झेंड्याखाली आणणाऱ्या मराठ्यांना पानिपतात मात्र हार मानावी लागली होती. पण ही हार पत्करावी लागली यापेक्षाही मोठी गोष्ट होती ती म्हणजे सुमारे 22,000 मराठ्यांना शत्रूची गुलामी पत्करावी लागली होती. यापैकीच काही मराठे म्हणजेच बलोच मराठे, ज्यांना पानिपतच्या युद्धानंतर अफगाणिस्तानात गुलाम म्हणून नेण्यात आलं. त्याचं झालं असं की 10 जानेवारी 1761ला पानिपतच्या युद्धात मराठ्यांचा पराभव झाला आणि जवळजवळ 22,000 मराठा युद्धकैदी अहमदशाह अब्दालीच्या कैदेत सापडले. आता तेव्हा काही पाकिस्तानचा जन्म झाला नव्हता. तेव्हा भारतातून अफगाणिस्तानात जाण्यासाठी सगळ्यात सोपा मार्ग दिल्ली आणि पंजाब या मार्गाने अफगाणिस्तान. अब्दाली सुद्धा असाच जायला निघाला. सियार उल मुत्ताखिरीन या इतिहासकारानं या युद्धकैद्यांचं वर्णन केलंय. त्यात तो म्हणतो की दुःखी युद्धकैद्यांच्या लांबच लांब रांगा करण्यात आल्या आणि त्यांना थोडे बहुत अर्धे कच्चे अन्न आणि पाणी देण्यात आले. युद्ध संपल्यानंतर जे काही स्त्री पुरुष, स्त्रिया आणि लहान मुले वाचली त्यांना गुलाम म्हणून नेण्यात आले. अंदाजे 22,000. त्यातले बरेचसे लोक मोठ्या हुद्द्यावरचे होते. दरम्यान अत्यंत हलाखीच्या परिस्थितीमध्ये 2-3 महिने राहिलेल्या या लोकांना पुढे बोलनखिंडीतून अफगाणिस्तानकडे जाणारा प्रवास झेपणार नाही हे अब्दालीच्या लक्षात आलं. शिवाय पानिपतच्या युद्धात अब्दालीचं सुद्धा खूप नुकसान झालं होतं. त्यामुळे मग या कैद्यांचा बंदोबस्त करणं गरजेचं होतं. अशातच पंजाब प्रांत पार केल्यानंतर बलुचिस्तानातल्या डेरा बुगटी या क्षेत्रात अब्दाली पोहोचला.
तेव्हा बलुचिस्तानचा तत्कालीन शासक होता मीर नासिर खान नुरी. याने अब्दालीला पानिपतच्या युद्धासाठी 15,000 सैनिक पुरवले होते. त्याच्या बदल्यात नासिर खानला पैसे द्यायला अब्दालीकडे पैसेच उरले नव्हते. तेव्हा अब्दालीने त्या पैशांऐवजी हे 22,000 युद्धकैदी नुरीकडे सोपवले आणि त्यानुसार मग हे 22,000 मराठे बलुचिस्तानमध्ये पोहोचले आणि balochistan हेच मग या मराठ्यांचं आश्रयस्थान झालं. दरम्यान इथे एक गोष्ट लक्षात घ्यावी लागेल की पानिपतमध्ये जे बलुची सैन्य लढलं होतं ते काही सगळं एका जातीचं नव्हतं, ते वेगवेगळ्या जमातींचं होतं. मग या युद्धकैद्यांची विभागणी सुद्धा त्या वेगवेगळ्या जमातींमध्ये करण्यात आली, कारण या सगळ्या मराठ्यांना एकत्र ठेवणं तसं बलुचिस्तानला परवडलंच नसतं. मग बुगटी, मीर, मझारी, रायसानी, गुरचानी अशा वेगवेगळ्या जमातींमध्ये मराठा विभागले गेले. त्यामुळे मग या मराठ्यांना सुद्धा बुगटी मराठा, मझारी मराठा अशी वेगवेगळी उपनावं मिळाली. त्यापैकी बुगटी मराठ्यांची सगळ्यात जास्त माहिती उपलब्ध आहे. दरम्यान महाराष्ट्रातून बलुचिस्तानातल्या रखरखीत प्रदेशात येऊन पडल्यानं या मराठ्यांचे खाण्यापिण्याचे सुद्धा हाल होत होते. पण त्यात सुद्धा काहींनी आपल्या कौशल्याने पाण्याचे स्रोत शोधून काढले आणि बलुचिस्तानच्या रेगिस्तानात शेती करायला सुरुवात केली. ते आपण म्हणतो ना, मातीतून मोती पिकवतो तो शेतकरी. अशाच मातीतून मोती पिकवणाऱ्या मराठ्यांनी बलुचिस्तानच्या रेतीतून शेती पिकवली आणि हळूहळू या मराठ्यांनी तिथल्या परिस्थितीशी जुळवून घेत आपलं नवं आयुष्य जगायला सुरुवात केली. पण तरीही पुढे जवळपास 150 वर्ष या मराठ्यांना हलाखीत काढावे लागले. तसं बघायला गेलं तर स्थानिक बलुची आणि युद्धकैदी मराठे यांचे संबंध जिव्हाळ्याचे होते. पण इथे जे बलुची कायदे होते ते मराठ्यांसाठी खूपच जाचक होते. पण अखेर 185 वर्षांनी म्हणजे 1944 मध्ये बुगटी समाजाचे मुख्य सरदार नवाब अकबर खान बुगटी यांनी या मराठ्यांची गुलामगिरीतून मुक्तता केली. तरीही आज सुद्धा हे लोक बलुचिस्तानात राहतात. तिथे त्यांची काही शाखांमध्ये विभागणी केली जाते. यापैकी एक म्हणजे साहू मराठा. हा साहू शब्द शाहूवरून आल्याचं सांगितलं जातं. या साहू मराठ्यांनी उत्तम प्रकारे शेती करून बलुचिस्तानात पहिल्यांदा शेतीचं तंत्र आणण्यात महत्त्वाची भूमिका बजावली. हे साहू मराठे धर्माने जरी मुस्लिम असले तरी त्यांच्या लग्नातील विधी अजून सुद्धा मराठी पद्धतीने साजरे केले जातात. उदाहरणार्थ घाणा भरणं, हळद, मुलाची लग्ना अगोदरची आंघोळ या अशा पद्धती आजही त्यांच्यात अस्तित्वात आहेत. इतकंच काय तर 2017 मध्ये तिथल्या मराठी कौमी इतिहाद या संघटनेनं मराठा समाजाच्या आंदोलनाला आपला पाठिंबा जाहीर केला होता. हे सगळं विश्वास बसणारं नसलं तरी सुद्धा खरंय. काळानुरूप बलुचिस्तानातील या मराठ्यांचा धर्म आणि भाषा बदलत गेली, पण आजही इथली लोक आपल्या आईला आई अशीच हाक मारतात. आज महाराष्ट्राच्या भूमीपासून त्यांचं अस्तित्व जरी लांब असलं तरी त्यांचं मायभूमीशी असलेलं नातं किती घट्ट आहे हे यावरून दिसून येतं, एवढं मात्र नक्की. अशाच ऐतिहासिक गोष्टी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.